निसर्गाची एक किमया आहे माहिती आहे का? उंबराच्या झाडाला ह्या सीझनमध्ये प्रचंड उंबरं येतात आणि ती उंबरं कशा रसात्मक म्हणजे तुरट असतं. तर ही उंबरं कोवळी उंबरं, एकदम कोवळी उंबरं, जे आज आपण भाजी दाखवली, तर ती कोवळी उंबराची भाजी खाल्ल्यानंतर ज्या दिवशी खातो त्या दुसऱ्या दिवशी पोट खूप सुंदर साफ होतं. म्हणजे प्रभूत मल प्रवृत्ती, म्हणजे खूप जास्तीची संडास होते, जुलाब नव्हे, पोट साफ होतं. पोट साफ म्हणजे पातळ वगैरे नव्हे, तर व्यवस्थित साफ होतं. तर ह्याच्यामध्ये होतं काय, वर्षभराचा चिकटपणा, आम, आव आणि घाण जी पोटात साठली ती भाजी बाहेर काढण्यास मदत करते. आणि पोटातील 33 कोटी देव म्हणजे सुसूक्ष्म जीव म्हणजे सठल बायो सुप्रीम म्हणजे गट बॅक्टेरिया ह्या भाजीने प्रचंड चांगल्या पद्धतीने ऍक्टिव्हेट होतात. म्हणून उंबराची भाजी दर सीझनला मिळेल त्या झाडावरून काढून खावी. आणि सगळ्यात महत्त्वाचं, अजूनही ही भाजी केमिकल फ्री आहे, भेसळमुक्त आहे, हायब्रिड मुक्त आहे. त्यामुळे ही ओरिजिनल रानभाजी वर्षातून एकदा, दोनदा, तीनदा तरी नक्की खावी.